महाराष्ट्राच्या संदर्भात उत्सुकता असेल तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते, Nitin Gadkari यांनी रस्ते वाहतूक खातं हे कायम राखलेलं आहे. पियुष गोयल केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्याकडे सुद्धा वाणिज्य आणि उद्योग या खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. रक्षा खडसे या केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री असणार आहेत. मुरलीधर मोहोळ यांच्याकडे केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री पदाचा कारभार आहे. त्यासोबत आणखीन एक नाव आहे प्रतापराव जाधव, त्यांच्याकडे आयुष या खात्याचा स्वतंत्र कार्यभार असणार आहे, म्हणजे त्यांच्यावर कोणी राज्यमंत्री म्हणून, पण त्यांच्यावर कुठला मिनिस्टर नसणार आहे, ते राज्यमंत्री या नावाने ओळखले जातील, मात्र त्यांचा तो कार्यभार हा स्वतंत्र कार्यभार असणार आहे.
राज्यमंत्री म्हणून कॅबिनेट मिनिस्टर नसणार आहे.
त्यामुळे ते केंद्रीय राज्य आयुष मंत्री किंवा केंद्रीय आयुष राज्यमंत्री तर असं आपण म्हणू शकतो. शिवसेनेकडे हे खातं आलेलं आहे, पण त्याचसोबत त्यांच्याकडे राज्यमंत्री पदाची सुद्धा धुरा देण्यात आलेली आहे, पण ती आरोग्य खात्याची आहे. म्हणजे JP Nadda हे केंद्रीय आरोग्यमंत्री असतील आणि त्या खात्याचं राज्यमंत्री पदाची जबाबदारी जी आहे ती शिवसेनेच्या प्रतापराव जाधव यांना देण्यात आलेली आहे. आणि सोबतच शेवटचं नाव ते म्हणजे रामदास आठवले, की ज्यांच्याकडे सामाजिक न्याय विभागाच्या राज्यमंत्री पदाची धुरा देण्यात आलेली आहे. साधारणतः सर मोदी 1 2 3 हे कॅबिनेट जर आपण पाहिले तर ते लक्षात घेता आत्ता जी खाती महाराष्ट्रात आलेली आहे ती इतर आधी आलेल्या खात्यांपेक्षा कशी वेगळी ठरतात? कारण की गेल्या वेळेला सुद्धा जे आपण पाहिलं की आरोग्य राज्यमंत्रीपद असेल, त्याच्यानंतर अर्थ राज्यमंत्रीपद भागवत कराड यांच्याकडे होतं, कपिल पाटील हे सुद्धा राज्यमंत्री होते, नारायण राणे यांच्याकडे लघु व सूक्ष्म उद्योग राज्यमंत्री, पंचायती राज, येस, ते राज्य खातं होतं, राज्यमंत्री होते त्याचे ते.
कपिल पाटील यांच्याकडे ग्रामीण विकास आणि पंचायती राज होतं त्यांच्याकडे राज्यमंत्री,
आणि त्याचसोबत नारायण राणे यांच्याकडे लघु सूक्ष्म व मध्यम उद्योग या खात्याचं केंद्रीय खातं जे आहे ते म्हणजे केंद्रीय कॅबिनेट मंत्री होते ते त्याचे.
कॅबिनेट मंत्रीपद होतं.
हे लक्षात घेता आणि अर्थात इतर सुद्धा मंत्री होते, मग त्याच्यामध्ये Nitin Gadkari तेव्हा सुद्धा होते, पियुष गोयल सुद्धा तेव्हा होते. हे आणि सोबत त्याच्या आधीचं लक्षात घेता म्हणजे त्याच्या आधी तर आणखीन महत्वाची खाती महाराष्ट्राकडे आलेली होती.
रावसाहेब दानवे सुद्धा मंत्री होते, रेल्वे राज्यमंत्री होते, रेल्वे राज्यमंत्री होते.
रावसाहेब दानवे रेल्वे राज्यमंत्री होते, ते ग्राहक संरक्षण सुद्धा खरं तर त्यांच्याकडे देण्यात आलेलं होतं.
करेक्ट करेक्ट.
त्याच्यानंतर आधीचं जर मी म्हटलं तर तेव्हा तर रेल्वे खातं सुद्धा महाराष्ट्राकडे आलेलं होतं. ह्या तीन टर्म्स मधलं कंपॅरिझन तुम्ही कसं करता, महाराष्ट्राच्या वाट्याला जी खाती येतात ती लक्षात घेता आणि खास करून येणाऱ्या निवडणुका सुद्धा लक्षात घेता आपण पुन्हा एकदा ते म्हटलं पाहिजे की हे चेहरे त्यांच्याकडे देण्यात आलेल्या जबाबदाऱ्या या येणाऱ्या निवडणुकांमध्ये किती इफेक्टफुल ठरू शकतात?
असं की तसं बघायला गेलं तर विधानसभा निवडणुकीला या खात्यांचा काही फारसा उपयोग होईल असा अजिबात नाही, त्याचा काही अर्थार्थी काही संबंध आहे असं सध्या तरी दिसत नाही आहे. हा एक गोष्ट बरोबर आहे की म्हणजे जी खाती मिळालेली आहेत आधीच्यापेक्षा कमीच मंत्री महाराष्ट्रातनं गेलेले आहेत, कारण महाराष्ट्रातलं NDAची स्ट्रेंथ जी आहे ती कमी झालेली आहे. त्याच्यामुळे ते त्यांना ऑफकोर्स ते कमी झालेलं आपल्याला बघायला मिळते त्याच्यामध्ये. पण तरीसुद्धा दोन मेजर खाती ही महाराष्ट्राकडे आहेत हे आपण नक्कीच त्याच्यामध्ये म्हणू शकतो. आणि त्याच्यामध्ये उद्योग आणि वाणिज्य हे महत्त्वाचं खातं महाराष्ट्राकडे आहे आणि त्याचबरोबर रस्ते विकास हेही खातं महाराष्ट्राकडे आलेलं आपण त्याच्यामध्ये बघतोय.